आणि नमस्कार मंडळी, मी प्रिनय बोलेकर पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, शिवजयंतीची तयारी सुरू झाली आहे आणि आज आहे दिनांक 18 फेब्रुवारी आणि आज आहे राजांची भव्य अशी मिरवणूक. सो तुम्ही माझ्या मागे बघताय की स्टेज रेडी आहे आणि इथे सगळी कामं चालू आहेत मागे. आता थोड्याच वेळात आपल्या राजांच्या भव्य अशा मिरवणुकीला सुरुवात होणार आहे. सगळेच कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत, डेकोरेशन वगैरे सगळंच झालेलं आहे. मी तुम्हाला दाखवतो समोरून. समोर बघताय तर वरती बघा, छान असं डेकोरेशन आहे वरती आणि मंडप आपला रेडी झालाय. मंडपाला यावेळेला वेगळी अशी लाइटिंग केलेली आहे. इथे बघताय तर सगळी मंडळी कामामध्ये बिझी आहेत आता, कारण थोड्या वेळात आपल्या राजांची भव्य अशी मिरवणूक सोहळ्याला सुरुवात होणार आहे. आणि हीच आपली ट्रॉली आहे जी ऑलरेडी रेडी झाली आहे, सजवली आहे, झेंडे आलेले आहेत आणि इथे सुद्धा बघताय तर झेंडे लावले जातात ते सगळीकडे. हा आपला स्टेज असणार आहे जिथे उद्या महाराजांच्या प्रतिमेचं पूजन होणार आहे आणि इथे प्रतिमा ठेवली आहे, अजून आपण तिला फेस दाखवलेला नाहीये. समोर बघताय तर जोगेश्वरी बीट्स ज्यांचा बँजो पथक आहे ते सुद्धा आलेले आहेत. त्यानंतर काही आकर्षक अशी लाइटिंग झालेली आहे समोर. त्यानंतर मिरवणुकीदरम्यान सुंदर अशी फायर शो सुद्धा आपण करणार आहे, तर त्याचं सुद्धा काम चालू आहे. आणि आता एकदा पुन्हा तयारी सुरू झालेली आहे, त्यासाठी शिवरायांची ही मूर्ती आपण आपल्या ट्रॉलीवर चढवून घेतोय.
इकडे आता पालखी सजवण्याचं काम सुरू आहे. बघू शकता किती आकर्षक अशी याला फुलाची आरस केलेली आहे आणि हीच पालखी असणार आहे ज्याच्यामध्ये आपण शिवरायांची हीच मूर्ती आहे जी या पालखीमध्ये आपण ठेवणार आहोत आणि याची भव्य अशी मिरवणूक निघणार आहे. त्याशिवाय आपली मोठी मूर्ती सुद्धा आहे जी आपण ऑलरेडी ट्रॉलीवर चढवली आहे, तुम्ही बघितलंच. आणि इकडे मंडळाचे सगळे कार्यकर्ते आहेत, ते कामाला लागलेले आहेत. गेले 3-4 दिवस लेट नाईट थांबून थांबून सगळेजण काम करतात आणि आज 18 तारखेचा दिवस म्हणजेच महाराजांच्या मिरवणुकीचा दिवस आहे. आणि छानशी मूर्ती अनिल दुरी यांनी मंडळाला दिलेली आहे. आणि इथे बघताय तिथे माळा ओवण्याचं पण काम सुरू आहे. मंडळाचे खजिनदार बघा कशी सुंदर सुंदर अशा माळा ओवतात इथे गोंड्याच्या. हे आताच आलेले आहेत थोड्या वेळापूर्वी आणि बसलेले आहेत फक्त. समोर निलेश पाटील आहे आणि आमचे जुने खजिनदार शेट्टे साहेब सुद्धा बसलेत. आणि इथे एकूणच हे पूर्ण डेकोरेशनचं डिपार्टमेंट आहे आणि छान अशा माळा बनवल्या जातात आहे. इथे सावंत काका सुद्धा आहेत. इथे बघताय तर समोर आपण असे मंडळाच्या वतीने दरवर्षी बोर्ड लावतो की 18 आणि 19 तारखेला आपला उत्सव आहे, त्यामुळे बाईक्स बाहेर पार्क कराव्यात. काही लोक समजदार असतात ज्यांनी इकडच्या बाईक पार्क बाहेर आधीच केल्यात, पण असं आहे की वारंवार सांगून सुद्धा अशा या बाईक्स असतात ज्या अगदी एंट्रन्स समोरच उभ्या आहेत आणि हजार वेळा माईकवरती अनाउन्समेंट करून सुद्धा या बाईक अशाच ठेवलेल्या आहेत अजून. एक सण असतो आपला आणि त्याच्यासाठी जर असं कोणी सपोर्ट करत नसेल तर खूप त्रास होतो. आपला सण असतो, आपल्या सणासाठी आपण नक्कीच थोडं सहकार्य करणं गरजेचं असतं. तर आता ही मंडळाची कार्यकर्ते स्वतःच या सगळ्या गाड्या बाहेर काढताना दिसतात आपल्याला. कोणत्याही शुभकार्याची सुरुवात ही नेहमी गणपतीला स्मरून केली जाते. सो आपल्या या कार्यक्रमाची सुरुवात सुद्धा आपण आज गणपतीला नारळ वाढवून करतोय आणि त्यासाठी आपण आलोय आपल्या स्वप्नपूर्ती गणेश मंदिरामध्ये. आणि इकडे हे सगळे मंडळाचे कार्यकर्ते देवाला गाराणं घालायचं आहे, नारळ ठेवायचा आहे आणि आजच्या या मिरवणूक सोहळ्याला आणि उद्याचा जो आपला कार्यक्रम आहे तो यशस्वी होण्यासाठी देवाला नारळ वाढवायचा आहे.
कार्यक्रम आयोजित आहे, तो व्यवस्थित पार दरवर्षी जसं साजरा होतो, यावर्षी साजरा काही इडापिडा असेल, जे काही त्रास असेल दूर कर.
गणपती बाप्पाला स्मरण केल्यानंतर आता सालाबादप्रमाणे आपल्या जागेवाल्याला पण आपण नारळ वाढवतोय. जे कार्य आपण हाती घेतलंय ते निर्विघ्न पार पडून दे. जे 2 दिवसाचा आपला कार्यक्रम आहे तो निर्विघ्नपणे पूर्ण होऊन दे. आणि काही चुकलं माकलं असेल जागेवाल्या देवा तू ते मान्य करून घे, माफ कर. आता जागेवाल्याला नारळ दिल्यानंतर आपण आलेलो आहे आपल्या वायुपुत्र हनुमान मंदिरामध्ये. कुठलंही कार्य असून द्या, आपण त्यावेळेला सुद्धा आपल्या हनुमानाला जो आपल्या सदैव पाठीशी असतो त्याला सुद्धा नारळ वाढवत असतो. इथे सुद्धा आपण देवासमोर नारळ ठेवायला आलोय.
हे हनुमान कोकण कट्टा आज की बोल बजरंग बली.
जय बली की जय. तर आता आपल्या सोबत आहेत मंडळाचे सल्लागार राजेंद्र मोहिते. तर राजेंद्र मोहितेंना विचारूया काय कसं प्लॅनिंग केलंय या उत्सवाचं एकूणच. हा हा
वर्ष आहे आमचं, हा 13 वर्ष आमचं, तर आम्ही केलंय. बघू आता कसं काय आता आम्हाला
आणि हा कार्यक्रम कसा असणार आहे एकूणच?
एकूणच कार्यक्रम कसा म्हणजे आज आमचा पालखी सोहळा आहे, आज आमची मिरवणूक आहे.
ओके
आम्ही मिरवणूक अशी बाहेरून वगैरे करून रात्री 10:30 पर्यंत हे करणार आणि उद्या सकाळी आम्ही महाराजांची स्थापना करणार. दुपारी 12 नंतर आमची सत्यनारायणाची पूजा असते आणि संध्याकाळी आमचा मग तो आम्ही महाप्रसाद आम्ही ठेवला आहे.
ओके महाप्रसाद वगैरे.
सोबत त्याच्यासोबत एक आम्ही कार्यक्रम ठेवला आहे, एक मराठी बाणा म्हणून एक कार्यक्रम ठेवला आहे.
ओके
असं सगळं आम्ही हे केलंय.
ओके असा हा 2 दिवसाचा एकूणच कार्यक्रम आहे.
असं 2 दिवसाचा एकूणच कार्यक्रम होता आमचा.
आणि मंडळातल्या सगळ्या लोकांनी गेले 1 महिना खूप मेहनत घेतलेली आहे एकूण सगळं.
हो हो हो, एक महिना खूप म्हणजे भरपूरच मेहनत घेतली, रात्रंदिवस. आता बघा गेले 5 दिवस सांगतो, 5 दिवस लोक 12, 1-1 वाजेपर्यंत मेहनत करून काय इकडे तिकडे धावपळ, हे कर ते कर, जमा कर, काही गोष्टींना हे कर ते कर, असं करत भरपूर काय आम्ही गोष्टी केल्या. काल आम्ही खरं सांगतो, आज सकाळी पहाटे काही मुलं उठून सकाळी पहाटे दादरला गेले 3:30 वाजता, ते सकाळी 7 वाजता घेऊन आले. असं सगळं काही म्हणजे चालू आहे आमचं असं.
ओके, म्हणजे एकूणच सगळीकडे आनंदाचं वातावरण आहे मंडळाचं आणि वर्षभर पूर्ण मंडळाची लोक या उत्सवाची वाट बघत असतात.
बघू आता आंदोलनाचं वातावरण आहे असं बघा. आता एक मंडळ हा या वाट बघतात बरोबर. वर्षभर म्हणजे वर्षभरात एकदाच येतो, पण ती मुलं अशी असतात की पुन्हा उत्साहित असतात.
बघताय तर पालखीची पूर्ण सजावट झालेली आहे आणि सुंदर अशा फुलांनी सजवली आहे पालखी. दरवेळी झेंडूची फुलं आहेत आणि यावेळेला विशेष आकर्षण म्हणजे जी महाराजांची ही छानशी मूर्ती आपण आणलेली आहे. खास दरवेळेला आपण छोटी मूर्ती असते, पण ही स्पेशल आपले मंडळाचे धडाडीचे कार्यकर्ते अनिल धुरी यांनी मंडळासाठी ही मूर्ती दिलेली आहे आणि छान मूर्ती आहे आणि खूप सजावट छान झालेली आहे. देवासमोर फळं असतील, मिठाई असेल, ती सगळी ठेवलेली आहेत. आणि आता थोड्याच वेळात या पालखी सोहळ्याला सुरुवात होणार आहे.
माझ्यासमोर तुम्ही बघताय तर या सोहळ्यानिमित्त वेशभूषा स्पर्धा पण ठेवलेल्या आहेत. तशी लहान मुलं आपली वेगवेगळ्या वेशभूषा करून इथे आलेली आहेत. इथे कोणी शिवाजी महाराज म्हणलंय, कोणी झाशीची राणी. तू कोण म्हणलाय?
शिवाजी महाराजांचा सुमंत.
सुमंतक, ओके. तू कोण म्हणलाय?
शिवाजी.
शिवाजी महाराज.
बाळू मामा.
आणि बाळू मामा. तू काय म्हणली आहे? तू कोण म्हणली आहेस?
राणी लक्ष्मीबाई.
झाशीची राणी.
झाशीची राणीवर.
शंकर.
शिवशंकर. तू कोण म्हणली आहे?
हिरकणी.
आणि हा आहे आपला कोकणातला नरकासूर. तू काय बनलाय?
कृष्णा.
हा कृष्णा बनलाय. तू?
भारत माता.
भारत माता. होय, तू काय बनलाय? कोण आहेस तू?
संभाजी महाराज.
संभाजी महाराज.
डॉक्टर.
आणि डॉक्टर. असं सगळ्यांनी वेशभूषा केल्या आहेत सुंदर. अजून बरेच स्पर्धक यायचे आहेत आणि थोड्याच वेळात आपण मिरवणुकीला पण सुरुवात करणार आहे. राजेंद्र सावंत बघताय तर सगळ्या गोष्टींकडे नजर ठेवून आहेत. इथे रांगोळी सुद्धा सुंदर काढली जाते आणि आता डीजे बँडला सुरुवात झालेली आहे.
बघताय तर ही जी समोर तुमच्या इकडे छायाचित्र दिसतंय हे आपल्याच विभागातील रोहन मेस्त्री या आर्टिस्टने, कलाकाराने काढलेलं आहे आणि मंडळासाठी स्पेशल दिलेलं आहे.
विनंती आहे की आपल्याला मिरवणूक सुरुवात करायची आहे, तर महाराजांना मानवंदना देण्यासाठी मी सर्वांना विनंती करतो की त्यांनी महाराजांच्या मूर्तीजवळ याव्या. सर्व शिवप्रेमींना मी विनंती करतो की आपल्याला महाराजांच्या या मिरवणुकीचे सुरुवात करायची आहे.
2 दिवसामध्ये हे चित्र त्याने स्वतःच्या हाताने काढलेलं आहे आणि रंगवलेलं सुद्धा आहे. बघा किती सुंदर असं चित्र आहे आणि मंडळाला भेट केले आज मिरवणुकीच्या दिवशी.
तरी
हळूहळू गर्दी वाढायला लागली आहे. बघताय तर किती पब्लिक जमली आहे बघा. आणि कलाकार पण जे फॅन्सी ड्रेसमध्ये ज्यांनी सहभाग घेतलाय ते पण यावर्षी त्यांची संख्या खूप जास्त आहे. आणि आजूबाजूला इमारतीमधील रहिवासी सुद्धा आलेले आहेत आपल्या इथे बघताय तर चारी बाजूला. आणि आता थोड्याच वेळात आपण या पालखी सोहळ्याला सुरुवात करणार आहोत. बघताय तर आपल्या कोकण विश्व फॅमिली मधला धडाडीचा कार्यकर्ता आपला निमय नरसिंह अवतारामध्ये आला. एकदम नरसिंहाचं पूर्ण रूप धारण केले त्याने या वेशभूषा स्पर्धेमध्ये. आणि इथे बघा त्याने हिरण्यकश्यपचा असा वध केला होता. आणि त्यांच्या शेजारी आमच्या बिल्डिंग मधले बाळूमामा सुद्धा आहेत. बाळूमामा आशीर्वाद द्या. ओके, आशीर्वाद दिलाय आहे. बाजूला नरसिंह आहेत, इथे देवी आहे. बम बम बोले. आणि हा आमचा विहान सुद्धा आलाय. विहान, विहान, ओ शंकर भगवान, ओ वा वा, जय बोले.
सर्वांनी इथे महाराजांच्या मूर्तीजवळ चेहरा करून उभं राहायचं आहे.
आणि इथे महाकाली देवी आहे, महाकाली देवी आहे.
आपण गारात देत आहोत.
ही कोणती देवी आहे? लक्ष्मी देवी, सरस्वती.
सर्वांनी जरा शांतता राखा.
आणि ही सरस्वती देवी आहे. आणि इकडे आहे झाशीची राणी, दोन दोन झाशीच्या राण्या.
सर्वांना विनंती आहे की शांतता राखा. महाराजांना आपण गारात देत आहोत. सर्वांनी आपला उजवा हात छातीवर ठेवायचा, आपण हृदयाजवळ जायचं.
इकडे उभा राहा ना, इकडे उभा राहा.
एक कदम महाराज गणपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रात शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर शस्त्रीय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराजांचा, श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा, श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा. ओम नमो पार्वती पते. हर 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 हर. धन्यवाद.
धन्यवाद.
अरे सरळ बघा, कांदा काय बघतो?
एकच ध्यास, एकच जल्लोष, शिवनेरीचा तोरा, मंडळाच्या नावानं करतोय आनंद. मातेची भक्तावर माया आहे न्यारी.
2022 Pune arts bridge संस्थेतर्फे युवा कला गौरव पुरस्कार प्राप्त युवा संगीतकार यांचे.
तर अशा प्रकारे आपला पालखी मिरवणूक सोहळा आता पार पडलेला आहे आणि सगळे लोक खूप आनंद मजा करून आता शांत झालेत. आणि खाली बघाल तर जो काही स्नो उडत होता मगाशी, त्याचा हा कचरा बघा, आज रात्री बसून साफ करायचा आहे. भाई, रात्री येऊन कचरा साफ करायचा आहे. भाई, तू निकालने काय कचरा, तुला काढायचा आहे कचरा.
हा, नाव काय तुझं? नाव काय?
कोणाचं?
तो
नरेश, नरेश कचरावाला. हो, सगळेजण खूप आनंदात, खूप मजा केली सगळ्यांनी. आणि अशा प्रकारे आता हा पालखी सोहळा संपलेला आहे. फोटोशूट चालू आहे सगळ्यांचा,
मित्र एक मिनिट, मित्र एक मिनिट.
1-2 मिनिटं आपला ग्रुप फोटो घेऊया.
वेशभूषा स्पर्धा. आणि तर अशा प्रकारे पालखी सोहळा संपला आहे, पण आता उद्याचं प्लॅनिंग आहे. आणि इकडे मंडळाचे धडाडीचे कार्यकर्ते अतिश पाटील, उद्याचं आता तयारीला लागायचं. उद्या महापूजा, सत्यनारायणची पूजा, महाप्रसाद, संगीतचा कार्यक्रम भरपूर खूप आहे उद्या प्रोग्राम.
सत्यनारायण माया मंडळा. हो हो, एकदम भरपूर आहे, फुल एक्साइटमेंट आहे.
आणि सकाळपासून सुरुवात करायची आहे. खूप एक्साइटमेंट आहे. आज पण खूप मजा केली सगळ्यांनी.
हो.
इथे पंकज आहे आणि इथे या माणसाने यावर्षी खूप मेहनत केलेली दिसलेली आहे. आणि इकडे यश आहे, यावर्षी कुठेतरी गायब होता पूर्ण, पण गाडी सांभाळण्याचं काम केलं त्याने यावेळेला. आणि हा बघा, हा मंडळाचा अनिल कपूर, ज्यांनी आपली सल्लागारची भूमिका एकदम परखडपणे बजावली, त्यांनी कोणतंही काम नाही केलं, फक्त सल्ला दिला यावर. सल्लागार
नमस्कार.
युवराज, अमरदीप महाडिक, ऋषिकेश पाटील, विकी नाही नाही विकीने पण खूप मेहनत केली यावर्षी. आणि ते प्रवीण जाधव मंडळाचे अध्यक्ष राजेंद्र मोहिते, बंटी.
आणि इथे समोर आपले मैत्री बीट्स, इथे सावंत काका, मनीष सुर्वे, अजून कोण राहिले काय?
मी सगळं चांगलं काम केलंय सर.
आणि यांनी काहीच काम केलेलं नाही.
असं नको बोलू, चांगलं काम केलं.
तर मित्रांनो, आजच्या या ब्लॉगमध्ये आपण बघितलं की कोकण कट्टा मित्रमंडळाचा शिवजयंतीचा मिरवणूक सोहळा कशा पद्धतीने पार पडला. खूप मजा आली, सगळ्यांनी खूप एन्जॉय केलं. महिला वर्ग असेल, लहान मुलं असतील, सगळेच या कार्यक्रमामध्ये सहभागी झाले खूप आणि खूप सुंदर असा सोहळा झाला. मैत्री बीट्सचा वाद्यवृंद खूप छान होतं. त्यानंतर जे काही फायर शोज वगैरे होते ते पण खूप सुंदर होते. बरेच बरेच रील स्टारसुद्धा आले होते ज्यांनी या रील स्पर्धेमध्ये भाग घेतलेला आहे आणि उद्या त्यांच्या रील्स पण आपल्याला बघायला मिळतील. आपण आपल्या व्हिडिओमध्ये पण दाखवण्याचा प्रयत्न करू त्यांच्या रील्स. एकूणच खूप मजा आली आज. सो आजचा व्हिडिओ आपण इथे थांबवतोय. उद्या आहे शिवजयंती, उद्याचा एक वेगळा व्हिडिओ घेऊन पण आपण तुमच्यासमोर येणार आहे. तर या व्हिडिओना बघायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि ज्यांनी अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.